मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारं एकमेव डिजिटल चॅनल, Sapta Nagari News.
सिंहस्थ कुंभमेळा नियोजनात महिला भाविकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावं, निलम गोऱ्हे यांच्या सूचना. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनात महिला भाविकांच्या सुरक्षिततेला आणि सोयीसुविधांना प्राधान्य द्यावं, अशा सूचना विधानपरिषदेच्या उपसभापती निलम गोऱ्हे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नाशिक इथे आढावा बैठक घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्यासह पाच जिल्ह्यांचे पोलीस अधीक्षक बैठकीत सहभागी झाले. कुंभमेळ्यासाठी जगभरातून महिला येतील, त्यांच्यासाठी सज्ज असे भरोसा सेल, स्वच्छतागृह आणि फिरते हिरकणी कक्ष उभारणं अनिवार्य आहे. रेल्वे प्रवासात महिलांविरुद्धच्या घटना रोखण्यासाठी पोलीस आणि रेल्वे प्रशासनात नियमित संवाद असावा. केवळ कुंभमेळाच नव्हे तर पोक्सो अंतर्गत गुन्ह्यांचा तपास, शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि अंमली पदार्थांविरुद्ध कठोर कारवाई करण्यावरही त्यांनी भर दिला. Sapta Nagari News bureau, Nashik.